न्यायाची चाड, अन्यायाची चीड, त्याग आणि सेवा असं ब्रीदवाक्य घेऊन खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी आणि शिक्षण क्षेत्राच्या प्रगतीसाठी सदैव अग्रेसर असणारी अशी एक संघटना अर्थात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा कराडच्या या त्रैवार्षिक अधिवेशनाच्या निमित्तानं या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे राज्य नेते सन्माननीय श्री उदयजी शिंदे साहेब, जिल्हाध्यक्ष सन्माननीय श्री विश्वंभरजी रणवरे सर, सरचिटणीस संतोषजी मांढरे सर, शिक्षक बँकेच्या विद्यमान चेअरमन आदरणीय बोबडे मॅडम, त्याचबरोबर माजी चेअरमन सन्माननीय किरणजी यादव सर, माजी चेअरमन सन्माननीय नवनाथजी जाधव सर, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे महिला आघाडीच्या सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीच्या प्रमुख सन्माननीय सस्ते मॅडम, त्याचबरोबर आदरणीय हडतळे सर आणि सर्वच, खरं तर सगळ्यांची नावं घेणं या ठिकाणी गरजेचं आहे, परंतु वेळेचा विचार करता आदरणीय सर्व व्यासपीठ आणि त्याचबरोबर आजच्या या अधिवेशनाच्या निमित्तानं मावळते अध्यक्ष सन्माननीय अरुणजी पाटील सर, मावळते सरचिटणीस सन्माननीय आमचे सन्मित्र सातपुते सर आणि आपण सर्वजण, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे कराड पाटण तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी सोसायटीचे चेअरमन सन्माननीय दत्ताजी जाधव सर, त्याचबरोबर असणारे या ठिकाणी उपस्थित सर्व संचालक, त्यामध्ये सन्माननीय नांगरे सर असतील, रुक्मिणी सातपुते मॅडम असतील, अनुसया पवार मॅडम असतील, आपण सर्वजण जाणतो की महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीला एक गौरवशाली असा इतिहास आहे, ज्या इतिहासाच्या ऊर्जेतून प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी स्फूर्ती होऊन संघटनेच्या आणि शिक्षण क्षेत्राच्या साठी काम करत असतो. आणि खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री दिवंगत स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या या नगरीमध्ये हे अधिवेशन संपन्न होत आहे. अधिवेशन संपन्न होत असताना आतापर्यंत कराड तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी समिती, कराड पाटण तालुका प्राथमिक शिक्षक समितीच्या वाटचालीमध्ये ज्या ज्या मंडळींना योगदान दिलं त्या मंडळींना या ठिकाणी पहिल्यांदा धन्यवाद द्यावेसे वाटतात. सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीचा जिल्ह्याचा संपर्क प्रमुख म्हणून धन्यवाद देताना मला या ठिकाणी आनंद वाटतो की ज्या संघटनेचा, ज्या शाखेचा उगम अतिशय संघर्षमय वातावरणामध्ये झाला, त्याच वाटचालीमध्ये आज खऱ्या अर्थानं उच्च शिखरावरती आपण सर्वजण विराजमान आहोत.
मित्र हो, संघर्ष हा तुमची किंमत तयार करत असतो आणि अशीच किंमत तयार करण्याचं काम या शाखेच्या माध्यमातून झालेलं आहे. खरं तर कराड या ठिकाणी आणि पाटण या दोन तालुक्यामध्ये संघटनेची सुरुवात करताना सुरुवातीचे जे मोजके मावळे होते, त्या मावळ्यांनी त्यावेळेला दाखवलेलं धाडस आज आपल्याला आनंदाच्या रूपामध्ये परावर्तित झालेलं दिसून येत आहे. खरं तर या वाटचालीमध्ये अनेकांनी ज्ञात अज्ञात यदाकदाचित अशी काही मंडळी असतील की त्यांना आपण या बाजूतून त्यांना जरी पदाधिकारी म्हणून न्याय देता आला नाही तरी सुद्धा त्यांचा सन्मान, त्यांचा मान हा शिक्षक समितीच्या हृदयामध्ये निश्चितपणाने आहे. आजच्या या अधिवेशनाच्या निमित्तानं हे केलेलं सुंदर नियोजन, केलेलं आयोजन, त्याचबरोबर इथून पुढची वाटचाल, आज जे काही कार्यक्रम या ठिकाणी जाहीर होईल त्यांच्या वाटचालीला सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देताना मनस्वी आनंद होत आहे. आजच्या या नियोजनाबद्दल सर्वप्रथम नियोजकांचं, कराड तालुका प्राथमिक शिक्षक समितीचं, या शाखेचं या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो. विशेष करून इथल्या पुढच्या वाटचालीसाठी पुन्हा एकदा या ठिकाणी शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिक्षक समिती.